आज आमच्या वरिष्ठ मंडळींच्या कृपेने प्रत्येक नगरसेवक जरी आज महापालिकेत नसला तरीसुद्धा अविरत कामं सुरू आहेत कल्याण डोंबिवलीमध्ये. त्याच्याच अनुषंगाने कुठलं
हा, मयूर बंगला ते
मयूर बंगला ते यशवंत टावर आणि यशवंत टावर ते संतोषी प्रसादपर्यंत कॉन्क्रीट रोडचं काम सुरू होत आहे.
संतोषी प्रसाद.
आ- रस्त्याची पद्धत अशी असणार आहे का गटार, फुटपाथ आणि रोडची लेवल एकच असल्यामुळे पार्किंग किंवा अ, रस्त्याची रुंदी वाढणार आहे. ट्रक गेला तरी सुद्धा फुट फुटपाथ तुटणार नाही अशा प्रकारचे त्याच्यावरती स्लॅब टाकणार आहे टाकण्यात येणार आहे आणि जेणेकरून नागरिकांना जास्तीत जास्त सोयीचं होईल हा रस्ता, कारण दाटीवाटीची र लोकसंख्या होत आहे आणि रस्ते अपुरे पडत आहेत. हे लक्षात घेऊन प्रत्येक नगरसेवक आपापल्या वार्डात लोकांना सुखसोयी देण्याचा प्रयत्न करत असतात. त्याच अनुषंगाने वृषाली ताई आणि रणजीत जोशी ह्या जोड जोडप्याने नगरसेवक आहेत दोन्ही पण, त्यांनी जे प्रयत्न केलेले आहेत आणि सगळेच नगरसेवक अशा प्रकारचे कामं करून कामं करत असतात. आणि खासदार साहेब आणि एकनाथ शिंदे साहेब आमचे मुख्यमंत्री, माजी उपमुख्य माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री आणि लाडके खासदार श्रीकांत शिंदे हे निधीची उपलब्धी करून ही कामं करून देत असतात आणि म्हणून जनतेची कामं होतात, जनतेला सुखसोयी मिळतात. आणि म्हणून या सर्वांचे आणि आमच्या नगरसेवकांना पाठिंबा देणाऱ्यांचे सर्वांचे मी या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद.
ह्या महापालिकेत.
प्रत्येक म ना मतदाराला जो सुज्ञ मतदार असेल त्याला नगरसेवकाच्या आणि त्यांच्या वरिष्ठांचा किती जवळीक आहे आणि कामं किती होतात, जो काम करतो तोच नगरसेवक चांगला असतो. कारण प्रत्येक नागरिक हा महापालिकेत तक्रार घेऊन जाऊ शकत नाही, त्यासाठी निवडणुका असतात आणि आपला प्रतिनिधी लोक निवडून देतात आणि त्या लोकप्रतिनिधीने आपली कामं करावी अशी त्यांची इच्छा असते आणि म्हणूनच ते नगरसेवक म्हणून निवडून देतात. आणि रणजीत जोशी आणि वृषाली आणि सर्वच नगरसेवक अशा प्रकारची उत्तम प्रकारे कामं करत आहेत आणि म्हणूनच कल्याण डोंबिवलीमध्ये आज विकासाचा खूप मोठा प्रमाण झालेला आहे.
जी महाराज यांना सर्वप्रथम मी मानाचा मुजरा करते. आपले भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि गुरुवर्य आपले धर्मवीर आनंदजी दिघे साहेब यांच्या स्मृतीस मी विनम्र अभिवादन करते. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब तसेच कार्यकुशल संसदरत्न खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आज शास्त्रीनगर प्रभागामध्ये संतोषी प्रसाद बिल्डिंग ते मयूर बंगला तसेच मयूर बंगला ते यशवंत टॉवर हा रस्ता सिमेंट कॉन्क्रीटकरण होत आहे. यासाठी मी सर्व शास्त्रीनगर प्रभागातील नागरिकांतर्फे डॉक्टर श्रीकांतजी एकनाथजी शिंदे यांचे मी अभिनंदन करते, त्यांना धन्यवाद देते. आजच्या या कार्यक्रमाप्रसंगी आपले ज्येष्ठ नगरसे से ज्येष्ठ नगरसेवक शिवसेनेचे माजी सभापती सन्माननीय श्री रमेशजी सुकऱ्या म्हात्रे तसेच आपल्या माजी महापौर विनिताताई राणे, माजी परिवहन समिती सभापती संजयजी पावशे सर, अपर्णा पावशे मॅडम या सर्वांच्या सहकार्याने आज हा भूमिपूजनचा कार्यक्रम पार पडला. त्यासाठी मी सर्वांचे धन्यवाद मानते. हिंद, जय महाराष्ट्र.